पण आपण बोलतोय ते खरंच उद्धव ठाकरे या क्षणी महाराष्ट्रातले सर्वात मोठे मुस्लिम नेते बनले आहेत का? याचं उत्तर होय असं आहे. याचं कारण असं आहे, जेव्हापासनं उद्धव ठाकरे हे MahaBighadi भाग बनले, म्हणजे ठाकरे सरकारच्या निमित्तानं नोव्हेंबर 2019ला, तेव्हापासून उद्धव ठाकरे मुस्लिम समाजाला जपत आलेले आहेत. मुस्लिमांविरोधात किंवा मुस्लिम समुदायाच्या विरोधात कुठलंही असं विधान उद्धव ठाकरेंनी केलेलं नाहीये की ज्यामुळं मुस्लिमांच्या भावना ह्या दुखावल्या जातील. मुस्लिम समुदायातल्या लोकांना असं वाटतं की उद्धव ठाकरेंमुळं जे परप्रांतीय मुस्लिम महाराष्ट्रामध्ये आहेत, खास करून मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आहेत, त्यांना सुद्धा उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना ही कुठेतरी संरक्षण वाटते आहे. त्यानंतर मग उद्धव ठाकरे जिथं म्हणून मुस्लिम बहुल भागामध्ये गेले, खास करून मालेगाव, मुंब्रा, अमरावतीमध्ये, यवतमाळमध्ये, मराठवाड्यामध्ये, तिथे मुस्लिम गावांमधून त्यांचा ताफा जाताना मुस्लिम समुदाय मोठ्या संख्येनं दुतर्फा उभा राहिलेला हे प्रसारमाध्यमांनी बघितलेलं आहे. तशी दृश्य अनेक वेळा प्रसारित झालेली आहे. आणि अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांचं महत्त्व आत्ता महाराष्ट्रातला सर्वात मोठा मुस्लिम नेता असं बनलेलं आहे.
محمد نبينا بنوره هدينا، من مكة حبيبي نوره سطاع المدينة، من صلى صلاة.